जय भीम. मी रोशन किसनराव गजभिये, अमरावतीवरून बोलतो आहे. आपण पाहताय की गेल्या काही काळापासून समकालीन व्यवस्था ही आंबेडकरी विचारांवर अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करत आहे, आंबेडकरी विचार नष्ट करण्याचा प्रयत्न करत आहे आणि प्रतिव्यवस्था, प्रतिविचार किंवा प्रतिसंस्कृती रुजवण्याचा प्रयत्न सातत्यानं करत आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आपण पाहतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधानाचे निर्माते नाहीत, इथपासूनचे मुद्दे त्यांनी आता हाती घेतलेले आपल्याला दिसतात. आणि हे जे आंबेडकरी विचार मिटवण्याचा प्रयत्न सातत्यानं चाललेला आहे व्यवस्थेचा, त्या अनुषंगाने मी एक गीत आमच्याकडले मधु हिरेकर म्हणून आहेत त्यांच्याकडून ऐकलं होतं एकदा, आणि ते गीत अनेक दिवसांपासून माझ्या मनामध्ये रुंजी घालत आहे. ते गीत तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी, तुमच्यासमोर सादर करण्यासाठी मी उपस्थित झालो आहे. गीत सादर करतोय. कोणी कितीही ओरडो, कोणी किती दंगा करो, कोणी कितीही ओरडो, कोणी किती दंगा करो, आकाश कोणी जाळू दे, धरणी दुभंगून जाऊ दे, आकाश कोणी जाळू दे, धरणी दुभंगून जाऊ दे, भीमा तुझे रे गाव हे, ना संपणार नाव हे, ना संपणार गाव हे, ना संपणार नाव हे, ना संपणार गाव हे. कोणी कितीही ओरडो, कोणी किती दंगा करो, मानव्य तुझिया अंतरी, जे माणसाने पूजिले, जे माणसाने पूजिले, जे माणसाने पूजिले, स्वार्थास लाथाडून तू सर्वस्व दलितांना दिले, सर्वस्व दलितांना दिले, सर्वस्व दलितांना दिले. मानव्य तुझिया अंतरी, जे माणसाने पूजिले, स्वार्थास लाथाडून तू सर्वस्व दलितांना दिले. केलेस तू जे जे इथे त्याचेच सारे भाव हे, केलेस तू जे जे इथे त्याचेच सारे भाव हे, भीमा तुझे रे गाव हे, ना संपणार नाव हे, ना संपणार गाव हे, ना संपणार नाव हे, ना संपणार गाव हे. पाण्यास होते पारखे, त्यांना तडे केले खुले, त्यांना तडे केले खुले, त्यांना तडे केले खुले. जे जीवनापासून होते दूर त्यांना कवळिले, दूर त्यांना कवळिले, दूर त्यांना कवळिले. हृदयात त्यांच्या कोरिले भीमा तुझे सद्भाव हे, हृदयात त्यांच्या कोरिले भीमा तुझे सद्भाव हे, भीमा तुझे रे गाव हे. ना संपणार नाव हे, ना संपणार गाव हे, ना संपणार नाव हे, ना संपणार गाव हे. आता तुझे कर्तृत्व रे भीमा घरोघर नांदते, भीमा घरोघर नांदते, भीमा घरोघर नांदते. मातीतुनी मन उमलले, तुझिया स्मृतींना वंदिते, तुझिया स्मृतींना वंदते, तुझिया स्मृतींना वंदते. आता तुझे कर्तृत्व रे भीमा घरोघर नांदते, मातीतुनी मन उमलले, तुझिया स्मृतींना वंदिते. श्रद्धा तुझ्यावर अमृताचा नित करी वर्षाव हे, श्रद्धा तुझ्यावर अमृताचा नित करी वर्षाव हे, भीमा तुझे रे गाव हे. ना संपणार नाव हे, ना संपणार गाव हे, ना संपणार नाव हे, ना संपणार गाव हे. कोणी कितीही ओरडो, कोणी किती दंगा करो, कोणी कितीही ओरडो, कोणी किती दंगा करो, आकाश कोणी जाळू दे, धरणी दुभंगून जाऊ दे, भीमा तुझे रे गाव हे.
ना संपणार नाव हे, ना संपणार गाव हे, ना संपणार नाव हे, ना संपणार गाव हे, ना संपणार नाव हे, ना संपणार गाव हे. जय भीम.